रामकृष्ण हरी मंडळी, स्वरगंगा या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या महाशिवरात्रीनिमित्त महादेवाचे अतिशय कर्णमधुर भजन सादर करत आहे. भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
शिव भजुनी पूजुनी वारे भाग्यवंत, शिव भजुनी पूजुनी वारे भाग्यवंत. ऋषी मुनी सांगून गेले अन साधू संत, ऋषी मुनी सांगून गेले अन साधू संत. शिव भजुनी पूजुनी वारे भाग्यवंत, शिव भजुनी पूजुनी वारे भाग्यवंत. देवांचाही देव असे भोळा शिव शंकर, देवांचाही देव असे भोळा शिव शंकर. भक्तावरी कृपा करी हाच विश्वंभर, भक्तावरी कृपा करी हाची विश्वंभर. तया चरणी पडता सुख मिळे अनंत, तया चरणी पडता सुख मिळे अनंत. शिव भजुनी पूजुनी वारे भाग्यवंत, शिव भजुनी पूजुनी वारे भाग्यवंत. ऋषी मुनी सांगून गेले अन साधू संत, ऋषी मुनी सांगून गेले अन साधू संत. शिव भजुनी पूजुनी वारे भाग्यवंत, शिव भजुनी पूजुनी वारे भाग्यवंत. शिव भजुनी पूजुनी वारे भाग्यवंत. त्रिलोकीचा धनी असे शिव त्रिपुरारी, त्रिलोकीचा धनी असे शिव त्रिपुरारी. नित्य श्रद्धेने पूजता तरती नर नारी, नित्य श्रद्धेने पूजता तरती नर नारी. रंकालाही राजा बनवी ऐसा दयावंत, रंकालाही राजा बनवी ऐसा दयावंत. शिव भजूनी पूजुनी वारे भाग्यवंत. शिव भजूनी पूजुनी वारे भाग्यवंत. ऋषी मुनी सांगून गेले अन साधू संत. ऋषी मुनी सांगून गेले अन साधू संत. शिव भजूनी पूजुनी वारे भाग्यवंत. शिव भजूनी पूजुनी वारे भाग्यवंत. नवसाला पावन होतो शिवयोगी राज. नवसाला पावन होतो शिवयोगी राज. संकटकाळी धावून येतो राखतो हा लाज. संकटकाळी धावून येतो राखतो हा लाज. म्हणून श्रद्धेने पूजती सारे जाती पंथ. म्हणून श्रद्धेने पूजती सर्व जाती पंथ. शिव भजूनी पूजुनी वारे भाग्यवंत. शिव भजूनी पूजुनी वारे भाग्यवंत. ऋषी मुनी सांगून गेले अन साधू संत. ऋषी मुनी सांगून गेले अन साधू संत. शिव भजूनी पूजुनी वारे भाग्यवंत. शिव भजूनी पूजुनी वारे भाग्यवंत. शिव भजूनी पूजुनी वारे भाग्यवंत.
धन्यवाद.